सर्वांना जय शिवराय. या ठिकाणी आंबेगाव तालुक्याच्या वतीने मराठवाडा विदर्भामध्ये जे काही पूरग्रस्त भागात नुकसान झालं आणि त्या नुकसानाला अनुषंगून त्या ठिकाणी जो पूरग्रस्त गावं आहेत, त्या गावामध्ये जे शालेय विद्यार्थी आहेत त्यांची वह्या, पुस्तकं, दप्तरं ही पुराच्या पाण्यात वाहून गेली आणि त्याची सामाजिक बांधिलकी म्हणून आज हुतात्मा बाबू गेनू विद्यालय म्हाळुंगे पडवळ या ठिकाणी मुलांनी आपल्या खाऊच्या पैशातून असतील, आपल्या पालकांकडून असेल, स्वइच्छेने या ठिकाणी आपण पाहत आहात की जवळजवळ 500 वह्या आणि एक 400 पुस्तकं आणि एक 20-25 दप्तरं आणि 500 पेन या ठिकाणी पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी सुपूर्द केले आहेत. तर पुन्हा एकदा मी हुतात्मा बाबू गेनू विद्यालय म्हाळुंगे पडवळ चे आम्ही सर्व आंबेगाव तालुक्यातून आपण ही जी मदत पाठवत आहोत, या मदतीमध्ये भरपूर शैक्षणिक साहित्य आहे. गहू, बाजरी, तांदूळ, अन्नधान्य, कपडे, भांडी असं साहित्य आहे. आणि या आव्हानाला स्वीकारून हुतात्मा बाबू गेनू विद्यालयाने हा जो स्तुत्य उपक्रम राबवला, याचा आदर्श तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील सर्व शाळांनी घ्यावा. या ठिकाणी विद्यालयाचे हा जो उपक्रम साजरा केला याबद्दल आपल्याला माहिती देतील.
आज या ठिकाणी मराठवाडा विदर्भ या ठिकाणी जी पूर परिस्थिती उद्भवली, त्या ठिकाणी जे अतोनात नुकसान झालेलं आहे, अनेक शेतकऱ्यांची घरदारं, शेती याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. जे आमच्या विद्यालयामध्ये विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, असेच बरेचसे विद्यार्थी त्याही भागामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांचं दप्तर, पेन, वह्या, पुस्तके सर्वच्या सर्व निकामी झालेलं आहे. आणि म्हणून या विद्यार्थ्यांना मदत म्हणून आम्ही हुतात्मा बाबू गेनू विद्यालय म्हाळुंगे पडवळ या विद्यालयातून या पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी काही आमच्या विद्यार्थ्यांच्या मदतीतून काही वह्या, पुस्तके, पेन, कंपास, दप्तर असं काही साहित्य आम्ही या पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी पाठवत आहोत. आम्हाला ही जी संधी मिळाली, म्हाळुंगे पडवळचे सर्व ग्रामस्थ आणि कार्यकर्ते यांनी आम्हाला ही जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
करकट.